हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Directly. डायरेक्टलीचा मराठीत अर्थ थेट, सरळ, थेट प्रत्यक्ष, आता ताबडतोब, अगदी लवकर, तत्क्षणी किंवा लगेच होत आहे. डायरेक्टलीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is directly responsible for this matter. दुसरा वाक्य आहे, My salary is paid directly into my bank. तिसरा वाक्य आहे, The two incidents are not directly linked. चौथा वाक्य आहे, She looked directly at him. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.